नमस्कार, लोकनिर्माण न्यूज लाईव्ह चॅनेलमध्ये मी नेत्रा कासार आपणा सर्वांचं स्वागत करत आहे. पाहूया आजची सविस्तर बातमी.
संगमेश्वर एसटी स्थानकाचे काम अर्धवट असताना लोकार्पण सोहळ्याचा घाट घातल्याने प्रवासी वर्गात नाराजी. हिरकणी कक्ष, उपहारगृह अद्याप बंद असल्याने प्रवाशांचे हाल. आगामी निवडणुका डोळ्यासमोर ठेवूनच लोकार्पण सोहळ्याचा घाट घातल्याचा प्रवाशांचा आरोप. संगमेश्वर, सत्यवान विचारे. नुकतेच संगमेश्वर बसस्थानकाचा लोकार्पण सोहळा नामदार पालकमंत्री श्री उदयजी सामंत यांच्या हस्ते पार पडला. मात्र या स्थानकात प्रवाशांसाठी बांधलेलं उपहारगृह, हिरकणी कक्ष आजही बंद असल्याने प्रवाशांची मोठी गैरसोय होत आहे. या ठिकाणी पोलीस चौकीसाठी देखील स्वतंत्र रूम उपलब्ध करून देण्यात आली आहे, मात्र तीही बंदिवासात असल्याचे दिसून येते. या ठिकाणाच्या गटाराचे काम आणि पूर्ण कंपाऊंड वॉल अद्यापही झालेले नाही. या स्थानकाच्या आवारात गेली कित्येक वर्ष असलेल्या स्टॉलधारकांची अद्याप कोणतीही व्यवस्था केलेली नसल्याने तेही प्रतीक्षेत आहेत. अशी अनेक कामे अर्धवट असताना या स्थानकाचा लोकार्पण सोहळ्याचा घाट निव्वळ आगामी निवडणुका डोळ्यासमोर ठेवून घेतल्याचे बोलले जात आहे. Bureau report, Loknirman news, Sangameshwar.